नमस्कार. आज आपण एका फौजदारी खटल्याच्या निकालावर, म्हणजे एका जमिनीच्या वादातून झालेल्या मारहाणीच्या केसवर जरा सविस्तर बोलूया.
नमस्कार. हो, नक्कीच. आपल्याकडे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा एक महत्वाचा निकाल आहे, State of Maharashtra विरुद्ध गोपाळा बाबुराव वाळके आणि इतर.
बरोबर. ही केस इंटरेस्टिंग आहे, कारण यात खालच्या कोर्टाने आधी आरोपींना निर्दोष सोडला होता.
हो, आणि मग राज्य सरकार त्या निर्णयाविरुद्ध अपिलात गेलं. म्हणजे त्यांना वाटलं की खालच्या कोर्टाचा निर्णय योग्य नाही.
तर आज आपण बघूया की हायकोर्टाने नेमकं काय पाहिलं, म्हणजे साक्षी पुरावे कसे तपासले आणि मग शेवटी काय निर्णय दिला.
अगदी. यात आपल्याला कळेल की उच्च न्यायालय खालच्या कोर्टाच्या निर्णयाचं पुनरावलोकन कसं करतं, विशेषतः जिथे जखमी साक्षीदारांची साक्ष आणि मेडिकल पुरावा महत्वाचा असतो.
तर मग सुरुवात करूया. ही घटना कधीची आहे?
ही घटना आहे 27 मार्च 2002ची. फिर्यादी होते सुदाम रक्टाटे. आपण त्यांना PW 1 म्हणूया, म्हणजे साक्षीदार क्रमांक 1.
अच्छा. आणि काय झालं होतं नेमकं?
फिर्यादी शेतात काम करत होते आणि त्यांनी बांधावरची काटेरी झुडपं वाकवण्यासाठी काही दगड ठेवले होते.
हां. ओके, जमिनीच्या बांधावरून वाद म्हणजे तसे कॉमन आहेत खेड्यांमध्ये.
हो, अगदी. तर यावरून आरोपी क्रमांक 1 म्हणजे गोपाळा वाळके यांच्याशी त्यांचा वाद झाला.
आणि मग?
वाद विकोपाला गेला.
हो, फिर्यादीच्या म्हणण्यानुसार गोपाळा आणि इतर आरोपी म्हणजे बाबा वाळके आरोपी 2, रामा वाळके आरोपी 3, राधाबाई वाळके आरोपी 4 आणि पारुबाई वाळके आरोपी 5 हे सगळे कुऱ्हाडी, काठ्या, दगड असं सगळं घेऊन आले.
अरे बापरे, म्हणजे तयारीने आले होते?
असं फिर्यादीचं म्हणणं आहे. आणि त्यांनी मग फिर्यादी सुदाम आणि त्यांचे वडील नाथा रक्टाटे, जे साक्षीदार क्रमांक 3 म्हणजे PW 3 आहेत, यांना मारहाण केली.
आणि मध्ये जे सोडवायला आले त्यांना पण मार लागला.
हो, त्यांना पण मारहाण झाली. मग यानंतर गुन्हा दाखल झाला, तपास झाला आणि कोर्टात आरोपपत्र दाखल झालं.
खालच्या कोर्टात काय काय कलमं लावली होते? मारहाणीची कलमं असणारच. 147, 148, 149 म्हणजे दंगल आणि समान उद्देश. पोलीस कायद्याचं कलम 135 पण होतं.
पण इतके आरोप असूनही खालच्या कोर्टाने सगळ्यांना सोडलं?
हो, खालच्या कोर्टाला पुराव्यात संशय वाटला, म्हणजे बेनिफिट ऑफ डाऊट देऊन सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त केलं.
म्हणूनच मग सरकारला अपील करावं लागलं.
बरोबर. सरकारचं म्हणणं होतं की खालच्या कोर्टाने पुरावा नीट तपासला नाही, विशेषतः जखमी साक्षीदारांची साक्ष.
मग हायकोर्टात सरकार पक्षाने काय युक्तिवाद केला?
त्यांनी मुख्यत्वे जखमी साक्षीदारांवर म्हणजे सुदाम PW 1 आणि नाथा PW 3 यांच्या जबान्यांवर भर दिला. ते म्हणाले की ह्या दोघांनी स्पष्ट सांगितलंय की आरोपी 1 आणि 2ने कुऱ्हाडीच्या दांड्याने मारलं.
आणि याला मेडिकल पुराव्याचा आधार होता का?
नक्कीच. डॉक्टर बालाजी गुट्टे यांचा वैद्यकीय पुरावा होता. त्यांनी दोघांच्या जखमा तपासल्या होत्या आणि प्रमाणपत्र X 35 आणि 36 दिली होती. या जखमा साक्षीदारांच्या म्हणण्याला पुष्टी देत होत्या.
पण गुन्हा नोंदवायला थोडा उशीर झाला होता ना, 3 तास.
त्याचा काही परिणाम?
हो, बचाव पक्षाने तो मुद्दा घेतला होता, पण सरकार पक्षाने एका सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा दाखला दिला, अमर सिंग विरुद्ध बलविंदर सिंग, आणि म्हटलं की असा थोडा उशीर संशयास्पद नाहीये.
अच्छा. आणि बचाव पक्षाचे मुख्य मुद्दे काय होते?
त्यांनी म्हटलं की मारहाणीसाठी वापरलेली शस्त्र जप्त झाली नाहीत. दुसरे म्हणजे कोणी स्वतंत्र साक्षीदार नाहीये आणि तिसरं म्हणजे दोन्ही पक्षात जुनं वैर होतं, त्यामुळे ही खोटी केस टाकलीय, म्हणून खालचा कोर्टाचा निकाल बरोबर आहे.
हे सगळं ऐकल्यावर हायकोर्टाने काय विश्लेषण केलं? त्यांनी जखमी साक्षीदारांच्या साक्षीला किती महत्त्व दिलं?
खूप महत्त्व दिलं. हायकोर्टाने म्हटलं की PW 1 आणि PW 3 हे जखमी साक्षीदार आहेत आणि त्यांच्या जबानीत बरीच सुसंगतता आहे. त्यांनी आरोपी 1 आणि 2ने मारल्याचं स्पष्ट सांगितलंय.
आणि बाकीच्या आरोपींबद्दल काय, म्हणजे 3, 4 आणि 5?
त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितलं की इतरांनी दगड मारले, पण नक्की कोणी मारले हे ते सांगू शकले नाहीत. म्हणजे स्पेसिफिक रोल नव्हता त्यांच्या म्हणण्यात.
आणि मेडिकल पुरावा, डॉक्टरच्या साक्षीचं काय?
डॉक्टर गुट्टे PW 2 यांनी ज्या जखमा नोंदवल्या होत्या, म्हणजे मुकामार, त्वचा फाटणे, ओरखडे, त्या सगळ्या साध्या स्वरूपाच्या होत्या आणि बोथट वस्तूने झाल्या होत्या, हे जखमींच्या म्हणण्याशी जुळत होतं.
खालच्या कोर्टाने काहीतरी ओळखपत्राचा मुद्दा काढला होता ना?
हो, काढला होता, पण हायकोर्टाने म्हटलं की फक्त ओळखपत्र नाही म्हणून एवढा महत्वाचा वैद्यकीय पुरावा नाकारता येणार नाही.
पंचसाक्षीदारांचं काय झालं? एक साक्षीदार फिरला होता ना?
हो, PW 4 शस्त्र जप्तीबद्दल फिरला, पण PW 5 घटनास्थळ पंचनाम्याबद्दल ठाम होता, जिथे काठ्या सापडल्या होत्या. हायकोर्टने ते स्पष्ट केलं की जेव्हा जखमींची साक्ष इतकी विश्वासार्ह असते, तेव्हा शस्त्र जप्त झाला की नाही हे दुय्यम ठरतं.
ओके. आणि तो एका वेगळ्या तक्रारीतला चाकू शब्दाचा उल्लेख?
हा, तो एक मुद्दा होता, पण हायकोर्टाने त्याला मटेरियल कॉन्ट्राडिक्शन म्हणजे महत्वाचा विरोधाभास मानलं नाही. कोर्टानं म्हटलं की ती कदाचित वकिलाची चूक असू शकते आणि तसाही तो तोंडी कबुली जबाब होता, जो निर्णायक पुरावा नसतो.
म्हणजे हायकोर्टाच्या मते आरोपी 1 आणि 2 विरुद्ध पुरेसा पुरावा होता.
अगदी बरोबर. PW 1 आणि PW 3ची साक्ष आणि त्याला PW 2च्या वैद्यकीय पुराव्याची जोड, हा पुरावा आरोपी 1 गोपाळा आणि 2 बाबा यांना दोषी ठरवण्यासाठी पुरेसा होता. कोर्टाने हे पण म्हटलं की प्रत्येक केसमध्ये अगदी 100% निर्दोष म्हणजे स्टर्लिंग क्वालिटी पुरावा मिळेलच असं नाही. वाजवी संशयापलीकडे गुन्हा सिद्ध व्हायला हवा.
तर मग अंतिम निकाल काय लागला हायकोर्टात?
उच्च न्यायालयाने आरोपी क्रमांक 1 म्हणजे गोपाळा वाळके आणि आरोपी क्रमांक 2 म्हणजे बाबा वाळके ह्या दोघांना भारतीय दंडविधान कलम 323 खाली म्हणजे स्वेच्छेने दुखापत पोचवल्याबद्दल दोषी ठरवलं.
आणि बाकीचे आरोपी 3, 4, 5?
त्यांच्या विरुद्ध सबळ पुरावा नाही असं म्हणून त्यांची जी खालच्या कोर्टाने निर्दोष मुक्तता केली होती ती कायम ठेवली.
अच्छा, म्हणजे फक्त दोघांना दोषी ठरवलं. त्यांना शिक्षा काय दिली? तुरुंगवास?
नाही, इथे कोर्टाने थोडा वेगळा विचार केला. आरोपी गोपाळाचं वय होतं 56 आणि बाबाचं 68. त्यांची आधीची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती आणि घटना 2002ची, म्हणजे निकाल लागेपर्यंत बराच काळ उलटून गेला होता.
हो, म्हणजे खूप वर्ष गेली होती.
बरोबर. त्यामुळे कोर्टाने त्यांना थेट तुरुंगवासाची शिक्षा न देता Probation of Offenders Act 1958, म्हणजे गुन्हेगार परिवीक्षा अधिनियमाचा आधार घेतला.
अच्छा, म्हणजे काय केलं नेमकं?
त्या कायद्याच्या कलम 4 नुसार दोन्ही दोषींना एका वर्षासाठी चांगल्या वर्तणुकीच्या बंधपत्रावर सोडण्याचा आदेश दिला, प्रत्येकी 10,000 रुपयांचा जातमुचलका घेऊन.
आणि जखमींना काही नुकसान भरपाई, कारण त्यांना मार लागला होता?
हो, त्याची पण तरतूद केली. त्याच कायद्याच्या कलम 5 नुसार दोन्ही दोषींनी फिर्यादी सुदाम PW 1 आणि त्याचे वडील नाथा PW 3 यांना प्रत्येकी 10,000 रुपये, म्हणजे एकूण 40,000 रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यायचे आहेत, 2 महिन्याच्या आत.
आणि जर नाही दिली तर?
किंवा बंधपत्राचं उल्लंघन केलं तर?
तर मग त्यांना शिक्षा भोगावी लागेल.
असं पण निकालात स्पष्ट केलंय.
तर एकंदरीत आपण पाहिलं की हायकोर्टाने कसं खालच्या कोर्टाचा निर्णय अंशतः बदलला. जखमी साक्षीदारांची साक्ष आणि मेडिकल पुरावा हे आरोपी 1 आणि 2ला दोषी ठरवण्यासाठी की फॅक्टर ठरले.
अगदी. आणि इतरांविरुद्ध ठोस पुरावा नव्हता म्हणून त्यांची सुटका कायम राहिली. हे प्रकरण खरं तर खूप महत्वाचं आहे. यातून दिसतं की प्रत्येक पुराव्याचं स्वतंत्र आणि एकत्रित विश्लेषण किती गरजेचं आहे. वय, घटनेनंतर किती काळ गेला, या सगळ्याचा विचार करून शिक्षा आणि सुधारणा यात समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्टचा वापर हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की कायद्याच्या प्रक्रियेत आपण नेहमी ऐकतो रिझनेबल डाऊट म्हणजे वाजवी संशय आणि प्रूफ बियॉन्ड रिझनेबल डाऊट म्हणजे वाजवी संशयापलीकडील सिद्धता. यातला नेमका फरक काय आणि तो निकालावर कसा परिणाम करतो यावर विचार करायला हरकत नाही.